असं की मागच्या वेळेला आम्ही सांगितलेलं होतं की आंदोलकांवरचे गुन्हे जे आपण मागे घेतले पाहिजे. मग मराठा समाजाच्यासाठी झालेले आंदोलन असेल, ओबीसी समाजासाठी झालेलं असेल, कांद्याच्या समाज म्हणजे खायच्या कांद्याच्या संदर्भामध्ये झाले असतील गुन्हे, आंदोलन आपण रस्ता रोको अमुक तमुक, तर ते मागे घेणार म्हणून सांगितलं. परंतु ज्याच्यामुळे वित्त आणि जीवितहानी झाली असेल असे गुन्हे जे आहे मागे घेता येत नाही, हे स्पष्ट अगोदरच केलेलं होतं. त्याप्रमाणे आता कार्यवाही सुरू झालेली आहे, ते गुन्हे मागे घेण्यात येतील.
अमित शहांनी शरद पवार यांना भ्रष्टाचारांचे सरदार असं मधल्या काळात उल्लेख केला होता, आपण त्यावेळेला नव्हता. त्या संदर्भातली आपली प्रतिक्रिया?
मी ऐकलेलं नाही पुढे, कारण मी नव्हतो, मी ऐकलं नाही आणि ऐकल्याशिवाय मी काही सांगणार नाही, वाचल्याशिवाय सांगणार नाही.
राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांची भेट होते, महायुतीमध्ये ते समाविष्ट होतील.
उत्तम आहे, सगळ्यांनी ज्या एकमेकांना भेटणं काय हे लोकशाहीचा एक निकोप असा प्रकार आहे. भेटलं पाहिजे, एकमेकाला चर्चा झाली पाहिजे. उगीच काय मी तुझं तोंड पाहणार नाही, तू माझं तोंड पाहणार नाही असं म्हणण्यात काय अर्थ आहे? चर्चा झाली पाहिजे. चर्चेतून काय काही वेळेला काही प्रश्न असतील ते सुटतात.
साहेब, राज्यभरामध्ये सचिन वाझेचं प्रकरण गाजलं होतं. सचिन वाझेंनी काल असं म्हटलंय की 100 कोटीची वसुली अनिल देशमुखांच्या पीए मार्फत होत होती आणि तसं पत्र मी फडणवीस यांना सुद्धा दिलेलं होतं.
मला ते काय माहीत नाही, मी पण ते काय वाचलं नाही, पण ते तसं काय असेल तर ते फडणवीसकडे असेल ते पत्र ते फडणवीस बघतील. होम डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे उपमुख्यमंत्री पद आहे, ते या सगळ्या गोष्टीचा विचार करतील, काय खरं काय खोटं काय, कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय, सत्यता काय आहे ते तपासतील ते.
साहेब, काँग्रेसचे आमदार हिरामन खोसकर हे आपल्याला भेटायला आलेले होते. हिरामन खोसकर गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसमध्ये नाराज आहे, त्यांच्यावर पक्षश्रेष्ठींची नाराजी आहे.
अहो साहेब, मी ज्या ज्या वेळेला इथे असतो त्या त्या वेळेला खोसकर मला भेटत असतात. आज नाही गेली 5 वर्ष भेटतात. कामं असतात मतदारसंघातले, हे काम ते काम ते काम, आमचे ते कार्यकर्ते भेटायला येतात, त्याप्रमाणे ते भेटायला येतात, सगळे भेटायला येतात, विरोधी पक्षाचे कार्यकर्ते सुद्धा भेटायला येतात.
यानंतर.